मित्रांनो, रत्नागिरी जिल्ह्यातील एक सुप्रसिद्ध नमन, त्या नमन मंडळाचे श्री नवलाई मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आहे ना आपण या नमनबद्दल माहिती घेऊया. आजोबा, तुमचं नाव?
माझं नाव तानाजी रत्न गावडे.
काय सांगाल या नमन मंडळाबद्दल?
या नमनाबद्दल असंच की हे सांस्कृतिक कार्यक्रम जे कोकणातले आहेत ते जिवंत राहिले पाहिजेत, हा एकमेव आमचा उद्देश.
हां.
आणि त्या निमित्तानं आमच्या आता नाही म्हटले तर कमीत कमी 30 कलाकार थोडं आमच्या वतीनं जे काय मानधन आम्ही सर्व मिळतं त्या हिशोबानं ते सगळे खुश आहेत आणि कार्यक्रम आनंदानं करतात.
आज रंग तू भराया, ये रणी तू गणराया, रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया, रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया, रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझाराया. पडले मृदुंगाची थाप होतो गजर,
माझे पहिले नमन वंदू गणपती देवाला, माझे दुसरे नमन वंदू धरणी या मातेला,
माझे दुसरे नमन वंदू धरणी या मातेला, माझे दुसरे नमन वंदू धरणी या मातेला.
माझे तिसरे नमन वंदू तिन्ही त्रिभुवनाला, माझे चौथे नमन वंदू चांदणी सूर्याला,
माझे चौथे नमन वंदू चांदणी सूर्याला, माझे चौथे नमन वंदू चांदणी सूर्याला.
आज रंग तू भराया, ये रणी तू गणराया, आज रंग तू भराया, ये रणी तू गणराया.
रंग देवते आम्ही म्हणतो तुझला ये तुझाराया, रंग देवते आम्ही म्हणतो तुझला ये तुझाराया.
माझे पाचवे नमन वंदू पाची पांडवाना, माझे सहावे नमन वंदू गावच्या देवाना,
माझे सहावे नमन वंदू गावच्या देवाला, माझे सहावे नमन वंदू गावच्या देवाला.
माझे सातवे नमन वंदू सप्त सागराला, माझे आठवे नमन वंदू देवकीच्या बाळा.
माझे आठवे नमन वंदू देवकीच्या बाळा. माझे आठवे नमन वंदू देवकीच्या बाळा.
आज रंग तू भराया ये रणी तू गणराया. आज रंग तू भराया ये रणी तू गणराया.
देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया. रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया.
माझे नववे नमन वंदू नवखंड पृथ्वीला. माझे दहावे नमन वंदू दशखंड काशीला.
माझे दहावे नमन वंदू दशखंड काशीला. माझे दहावे नमन वंदू दशखंड काशीला.
माझे अकरावे नमन वंदू एकादश रुद्राला. माझे बारावे नमन विठ्ठल रखुमाईला.
माझे बारावे नमन वंदू विठ्ठल रखुमाईला. माझे बारावे नमन वंदू विठ्ठल रखुमाईला.
आज रंग तू भराया ये रणी तू गणराया. आज रंग तू भराया ये रणी तू गणराया.
रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया. रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया.
माझे तेरावे नमन वंदू बसल्या सभेला. माझे चौदावे नमन वंदू खेळत्या गळ्याला.
माझे चौदावे नमन वंदू खेळत्या गळ्याला. माझे चौदावे नमन वंदू खेळत्या गळ्याला.
आज रंग तू भराया ये रणी तू गणराया. आज रंग तू भराया ये रणी तू गणराया.
रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया. रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया. रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया. रंग देवते आम्ही नमितो तुझला ये तुझारया.